जनता हायस्कूल साक्री येथील विद्यार्थी तब्बल एकोणतीस वर्षांनी एकत्र. चंद्रशेखर निकम, जळगाव जिल्हा प्रतिनिधी, साक्री ता. भुसावळ येथील जनता हायस्कूलमधील एकोणीसशे शहाण्णवचे दहावीचे माजी विद्यार्थी तब्बल एकोणतीस वर्षांनी एकत्र येत आपल्या बालपणीच्या आठवणीत पुन्हा एकदा रममाण झाले. या ग्रुपचे वैशिष्ट्य म्हणजे यातील भूषण फेंगडे हे स्पर्धा परीक्षा देऊन सार्वजनिक बांधकाम विभाग, मुंबई येथे कार्यकारी अभियंता म्हणून रुजू आहेत. निलेश नेहते हे विद्यार्थी अमेरिका येथे आहे. एक विद्यार्थी डॉ दीपक भंगाळे हे दिल्ली स्थित वेदांता हॉस्पिटल येथे न्यूरोलॉजिस्ट आहे. दुसरे डॉ निखिल राणे मुंबई फोर्टिस हॉस्पिटल येथे सोरायसिस सर्जन आहे. तर ऋषिकेश वाकोडे हे पुणे येथे आयडीबीआय बँकमध्ये चीफ मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत. यातील काही विद्यार्थिनी ह्या शिक्षिका आहेत, तर काहींचे स्वतःचे व्यवसाय करतात असून अजून ह्या ग्रुपचे वैशिष्ट्य आहे की यातील बहुतेकांचे मुलांचे शिक्षण सुद्धा अभियंता आणि वैद्यकीय शिक्षण घेत आहे. हे सर्व बालपणीचे मित्र परिवार आज दिवाळीच्या सुट्टीच्या निमित्त एकत्र आले. नाशिक, पुणे, मुंबई, जळगाव, सिल्वासा, गुजरात येथून हे मित्र आले होते आणि धम्माल केली.
अ, मी ऋषिकेश वाकडे. एकोणीसशे शहाण्णवची आमची बॅच, जन जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा. ॲक्च्युली आमच्या बऱ्याच काही आठवणी आहे आणि आम्ही दरवर्षी हे जे रियुनियन करतो त्यानिमित्ताने आम्ही एकत्र येतो आणि सर्व जुन्या आठवणींना आम्ही उजाळा देतो आहे. तर आमच्या या सर्व ग्रुपमध्ये ॲक्च्युली आम्हाला एक गोष्टीचा अभिमान आहे की प्रत्येक क्षेत्रात आमच्या पूर्ण ग्रुपमधून कोणी ना कोणी खूप छान प्रगती केली आहे. जर जेंट्समध्ये म्हणायचं झालं तर कोणी डॉक्टर झालं आहे, जे न्यूरोसर्जन आहेत, टॉप न्यूरोसर्जन्स आहेत, कोणी मंत्रालयापर्यंत गेलेलं आहे, कोणी आय टीमध्ये खूप चांगल्या क्षेत्रात गेलेलं आहे, कोणी बँकिंगमध्ये गेलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षाही जास्त आनंद हा होतो की ब- आमची जी नेक्स्ट जनरेशन आहे त्याच्यामध्ये कोणी एम बी बी एस करतं आहे, कोणी मेडिकलमध्ये मास्टर्स करतं आहे, कोणी आपला व्यवसाय टाकला आहे लेडीजने आणि ती ॲज अ डायरेक्टर म्हणून त्यांचे एक्सपान्शन करतात आहे. तर या सर्व गोष्टींचा आम्हाला खरंच अभिमान आहे. तर हाऊसवाईफ आहे. Housewife is the most important. I am sorry, I forgotten. Housewife याकरता की हाऊसवाईफ असतानाही जेव्हा मुलांना आपण I T सेक्टरमध्ये खूप मोठ्या पोझिशनवर मुलांना पाठवतो, मुलींना आपण मेडिकलमध्ये पाठवतो, तर हे सर्व उदाहरण मला वाटतं ही गावाकडेच बघायला मिळतात. आणि ही पार्टी आम्ही खूप एन्जॉय केलेली आहे आणि thank you very much, मनापासून आभार सुरेश, अनिल, की तुम्ही हे सर्व अरेंजमेंट केलं. आणि आपण अ, न- याच वेळीस म्हणून नाही, पण तुम्ही दरवेळेस प्रयत्न करता की कोणी कुठेही असो, आता ब- आपण सर्व ठिकाणी, कोणी मुंबईला, कोणी पुण्याला, कोणी दिल्लीला, पण आपण एकत्र येतो. तर या आठवणी खरंच खूप अ, सुखदायक अ, सुखदायक आहे आणि या कायम आपण.
गेट टुगेदर केलेलं आहे.
आणि या गेट टुगेदरमध्ये आम्हाला आज खूप छान आणि जुन्या आठवणी आमच्या ताज्या झालेल्या आहे आणि सर्वांना thanks, सर्व इथे आलेले आहे त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. आणि असेच गेट टुगेदर पुढे पण व्हावे अशी माझी इच्छा आहे आणि सर्वांनी यावे ही पण इच्छा आहे. धन्यवाद.
मी सीमा मुरलीधर फेगडे. आमची नाईन्टीन नाईन्टी सिक्सची बॅच आहे. आमचं आज गेट टुगेदर आम्ही ते वेल्हाळा तलावावरती आयोजित केलेलं आहे. जसं आम्ही पाचवीपासून तर दहावीपर्यंत दरवर्षी ते पिकनिकला यायचो. ते आपलं म्हणजे पावसाळी सहल म्हणजे पा नैसर्गिक सौंदर्य बघण्यासाठी, तेच आमच्या आठवणी आता सगळ्या ताज्या झालेल्या आहेत. आणि सगळ्यांनी हे आयोजन एकदम छान केलेलं आहे आणि असंच पुढेही व्हावं अशीच इच्छा आहे आणि सगळ्यांनी यावं बस. Thank you.